बघू शकतात, कोणी नसन वेडिंगचं मशीन पाहिलं तर बघू शकतात मित्रांनो कसं पटरी व रिव्हर्समध्ये मागे येत आहे. ते मोर्चा जॉईन करण्यासाठी पाठीमागं येत आहे बघा, बघू शकतात. बटन आहेत बघा त्यांच्या हातामध्ये. समोरच्या जॉईंटवर आता वेल्डिंग करायची बघा आता. आता सध्या मित्रांनो हे मशीन आलेलं आहे आपल्या दगडवाडी या ठिकाणी, आपलं रायमोच्या रेल्वे स्टेशनच्या खाली आलेलं आहे बरंच. आता जॉईंट वर ना जॉईंट इथे जॉईंट आहे बघा मित्रांनो समोर, तुम्हाला जॉईंट दाखवतो बघा. आता हे जॉईंट दिसतोय का तुम्हाला? आता इथे वेडिंग होणार आहे बघा लगेच. इथं एक आहे तुम्हाला दाखवतो हा, तो बी जॉईंट जवळ जवळच आहेत अंतरावर, लय लांब बी नाहीत. लगेच ही पटरी उचलायचं काम चालू झालेलं आहे बघा वर, की वेडिंग करायसाठी. इथं एक आहे बघा मित्रांनो, बघू शकता इथं एक जॉईंट आहे. आणि आणि त्या गाडीच्या आपलं ते जॉब दिसतोय का तिथं एक आहे आणि इथं एक आहे बघा जॉईंट, हे एक आहे. आता पटरी आता वर उचला लागले तर की वेडिंग करण्यासाठी. कुठे चालले?
रानात.
रानात चालले होय?
हा. जमीन आहे आपली इथं.
असं आहे का? हा हा. आपल्या रेलच्या पटरीला चिटकून दिसते.
आपली जमीन गेली रेल्वे.
गेली का?
हा.
किती गेलेली आहे?
गेली विहीर गेली.
विहीर गेली. काय मोबदला भेटला असेल ना? किती?
भेटला थोडा पहिला हप्ता भेटला, दुसऱ्याचा नाही भेटला.
नाही? काही पाठपुरावा केला का परत?
चालू आहे, मॅटर चालू आहे.
चालू आहे का? हे असं आहे का? विहीर गेली,
अं, चांगली बागायती जमीन होती मला ती.
बागायती गेली,
हा.
असं मग बरीच गेली मग.
हा.
हम्म.
पाईपलाईन याच्यात गेली ते.
पाईपलाईन गेली.
हा.
त्यांनी पाईपलाईन करून नाही दिली रेल्वेवाल्याने, नाही का?
नाही ना,
मग आता तुम्हाला आता पाईपलाईन खाली नळ्या टाकल्या का काय केलं?
ती सोडूनच दिली, काय करतो.
आणि आता परी पाणी कसं न्यायचं मग?
पाच फूट नाही हातून नेतो, पण ते आता पाईपलाईन चालत चालू आहे.
असं आहे का?
हा. पाईपलाईन आमच्या दोन विहिरी होत्या.
हम्म. हा
एक अं, चौथी सामायिक होती, चौथी आणि एक सामायिकातली होती.
हा हा हा
सामायिकातली सगळी ब- म्हणजे बदलून टाकली.
असं आहे का?
हा.
बरोबर आहे.
आता पाण्याची अडचण यायला लागली पाईपलाईनीमुळं.
अं, एरीचे त्याचे पैसे भेटले असतील ना?
भेटलं पाहिजे हप्ता मोबदला थोडा भेटला.
तरी किती भेटला तरी अंदाज?
काय ते पोराला माहिती आता.
असं आहे का?
एवढी म्हणजे त्याचा मोबदला पाहिजे तसं नाही भेटला. आज काय ते मजुराची किमती वाढल्या कोणी काय.
नाही, सगळंच वाढलंय ना. आज पाचशे रुपये रोजाने मंजूर भेटत नाही ना.
हा.
हम्म.
आणि त्या मानाने मोबदला काही एवढा भेटला नाही आम्हाला.
नाही नाही, भेटायला पाहिजे.
हा.
काय पाठपुरावा करायचा चालू आहे का?
चालू आहे आता काय होईल. चालू आहे ना, मॅटर चालू आहे.
हां, बरं आहे मग. हम्म.
वेडिंग करण्यासाठी घाशीत आहेत मित्रांनो. त्यांची शेती गेली म्हणतात आणि विहीर गेली आणि पाईपलाईन होती ती बी ही गेली म्हणले. आणि मोबाईलला आपल्याला पाहिजे तेवढा भेटला नाही असं म्हणणं आहे त्यांचं. आता इथे वेडिंग होणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हे घाशीत आहेत साईडने वेडिंग एकदम भारी बसण्यासाठी घाशीत आहेत बघा, एकदम वेडिंग भारी बसवते. दगडवाडी ठिकाणी मित्रांनो हे सध्या रायमोहा रेल्वे स्टेशन पार केलेलं आहे त्यांनी, त्याच्या खाली आलेले आहेत बरेच. आणि चार पाच दिवसात आपल्या जिथपर्यंत पटरी गेलती का राजुरीपर्यंत तिथपर्यंत हे काम येणे येणार आहे मित्रांनो लवकरच, चार पाच दिवसात वेडिंगचं. आणि गाडी कधी येणार आहे कधी नाही ते तुम्हाला लवकरच सांगणार आहे. नवी पटरी घेऊन लवकरच येणार आहे की मी त्याच्यावर एक व्हिडिओच बनवणार आहे की गाडी कधी येणार आहे.